माननीय केंद्रीय रस्ते विकास मंत्री सन्माननीय नितीनजी गडकरी साहेबाबद्दल आम्हाला नितांत आदर आहे. गडकरी साहेबांनी नेहमी पक्ष न बघता पक्षाच्या पलीकडे जाऊन सामान्य माणसाला काय आवश्यकता आहे ह्याच्या बाबतीत नेहमी पुढाकार घेतलेला आहे. आणि मला वाटतं काल ऑनलाईन पद्धतीने हे उद्घाटन होतं, पण एखादी नवीन नवरी नवा घरात गेल्याच्या नंतर ज्या पद्धतीनं दाखवत असते की मी किती कामाची आहे, मी किती कामाची आहे, त्या पद्धतीनं चाळीस वर्ष ज्या लोकांनी जिल्ह्याचं वाटोळं केलं, जिल्हा मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीत नेला आणि फक्त स्वतःच्या कुटुंबाचा विकास केला, ती मंडळी भाजपच्या सगळ्या निष्ठावंत कार्यकर्त्याला सोडू ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे आपल्या बापजादीची जहागीर आहे असं समजून पक्ष चालवत होते, त्याच पद्धतीनं भारतीय जनता पार्टी आपल्या स्वतःची जहागीर आहे ह्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावंत कार्यकर्त्याला डावलून त्या ठिकाणी केलं जातं आहे. आणि पक्षाचा कार्यक्रम म्हणजे मीच करतोय, त्याच्यासाठी आडवी रेखसुद्धा कुठं वाढलेली नाही, कुठलाही पाठपुरावा केलेला नाही, पण फक्त श्रेय घ्यायची जी कुतरओढ आहे आणि सर्वसामान्य जनतेच्या पैशातनं एखादा कार्यक्रम केंद्र सरकारचा होत असताना तो सगळा डेकोरम संविधानाच्या पद्धतीनं ठेवूनच तो कार्यक्रम होणं अपेक्षित होतं. कालसुद्धा त्या कार्यक्रमाला मी आलो होतो तिथपर्यंत, कारण मला गडकरी साहेबांबद्दल नितांत आदर आहे, त्यांच्याबद्दल माझं कुठलंही दुमत नाही. पण ज्या पद्धतीनं पक्षाचे झेंडे लावून जणू आपणच स्वतः काही सगळं केलं आहे असा जो आव आणल्याचा प्रकार त्या ठिकाणी केला जातोय आणि पक्षीय राजकारण केलं जातंय, त्याचा मी काल निषेध केला होता. आणि म्हणून आज सामान्य लोकांच्या पैशातनं शेवटी केंद्राचा सुद्धा कर गोळा होत असतो, राज्याचा सुद्धा कर गोळा होत असतो आणि सामान्य लोकांच्या पैशातनं तयार झालेल्या निधीवर हे काम होत आहे. म्हणून आज आम्ही त्या ठिकाणी सर्वसामान्य जी लोक आहेत, जी सिनियर मंडळ आहेत, त्यांच्याच हस्ते ह्या कामाचं ऑफलाईन पद्धतीनं उद्घाटन केलं आहे, भूमिपूजन केलं आहे. आणि जे केलं आहे, माझा एक स्वभाव आहे, एखाद्या गोष्टीच्या बाबतीत जर आपण पाठपुरावा केला असेल तर निश्चित मी आपल्याला आवर्जून सांगतो, दिशा समितीच्या एकाही बैठकीला हा भारतीय जनता पार्टीचा आमदार उपस्थित नव्हता. एकाही बैठकीला, ज्या बैठकीमध्ये केंद्र सरकारच्या सगळ्या योजनेचा आढावा घेतला जातो, कुठल्याही ठरावाला नव्हता, कुठल्याही बैठकीला नव्हता, कुठेही आडवी रेघ ओढली नाही. पण लोकांना दाखवण्यासाठी, पेपरमध्ये बातम्या छापून आणण्यासाठी की मी हे सगळं केलंय, श्रेय जी कुत्तरवड आहे, आता ह्यांचं श्रेय काय ते चाळीस वर्ष जिल्ह्यानं बघितलंय. त्यामुळं जे काम केलं असेल ह्या कामामध्ये आमदार कैलास पाटील साहेब असतील, नगराध्यक्ष नंदुराज निंबाळकर असतील, मला वाटतं ह्या सगळ्यांनी पाठपुरावा पहिल्या दिवसापासून केलेला आहे आणि त्या पद्धतीनं ज्यांनी ह्याचा पाठपुरावा केला ते सुद्धा सामान्य जनतेच्या लक्षात आलं पाहिजे. ह्या भावनेतनं आज आज ह्या कामाचं आम्ही लोकांच्या हस्ते उद्घाटन केलेलं आहे. अजून मला आपल्याला ह्याच्यातली एक गोष्ट सांगायची की दोन हजार चौदा ते एकोणीसमध्ये ह्या भागाचा आमदार कोण होता, मग ज्यावेळेस हा रस्ता होणार होता त्यावेळेस इथं सर्व्हिस रोडची गरज आहे का नाही त्या लोकांना लक्षात आलं नाही का? डी पी आरमध्ये तशी तरतूद का झाली नाही? त्यांनी केलेल्या घाणीमुळं हे काम आम्हाला त्या ठिकाणी करावं लागलं. दुर्दैवानं इथं अनेक लोकांची जीव रॉंग साईडनं आल्यामुळं अनेक लोकांना स्वतःचा जीव त्या ठिकाणी गमवावा लागला, कारण पर्याय नव्हता लोकांच्या पुढं. आज हे काम सन्माननीय नितीनजी गडकरी साहेबांनी मंजूर केलं आहे, त्याच्याबद्दल मी मनापासून त्यांचा आभार आणि ऋण अजून एकदा व्यक्त करतो. पण ही फुकटचा श्रेयवाद करणारी जी नवीन नवरी आहे तिच्याबद्दल मात्र माझा आक्षेप आहे, कारण कर्तृत्व शून्य आणि दिखावा मात्र शंभर टक्के, ही पद्धत काय आपल्याला मान्य नाही आणि त्याचा निषेध म्हणून आज ह्या कार्यक्रमाचं सामान्य लोकांच्या हस्ते भूमिपूजन होतंय.
नेमकी भूमिका एका प्रकारे आंदोलनच म्हणता येईल याला.
खरं तर हे काल जे भूमिपूजन झालं आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांच्या ऑनलाईन पद्धतीने जे हस्ते झालं, परंतु कालचा जो कार्यक्रम बघितला तो हा सरकारी किंवा शासकीय कार्यक्रम नसून एखाद्या खा एखाद्या वैयक्तिक पक्षाचा कुठला तरी कार्यक्रम आहे असं ज्या चित्र होतं.
काय भूमिका?
म्हणून आज ज्या सर्वसामान्य माणसाची मागणी होती आणि ज्या सर्वसामान्य माणसाच्या कराच्या पैशाच्या रूपात परत रूपातून जे कररूपी शासनाला पैसे दिले जातात त्यातून जे काम होतं आहे त्या सर्वसामान्य माणसाच्या हस्ते आज आम्ही सर्व सर्वांच्या हस्ते हा कार्यक्रम आमच्या उपस्थितीत ठेवलेला आहे. हा माणूस हा कार्यक्रम कुठल्याही पक्षानं आयोजित केलेला नाही, तर सर्वसामान्यांनी ज्यांची मागणी होती, अजूनही याबाबत काही त्रुटी आहेत ह्याही त्रुटी दूर दूर करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. कारण काय अडचण आहे ही सर्वसामान्याला माहीत आहे, या भागातल्या नागरिकांना माहीत आहे आणि त्याचा पट पाठपुरावा खासदार साहेब असतील, आमचे नगराध्यक्ष साहेब असतील यांनी वेळोवेळी केलेला आहे. आणि आज जे फलित आहे, आताच खासदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मूळ डी पी आरमध्ये जर हा सर्व्हिस रोड उपा रोडला अंडरपास असता तर ह्या वाढीव कामाची गरज नसती. त्यामुळे त्यावेळेसच लक्ष दिलं असतं तर ह्याचं श्रेय घ्यायचा तुम्हाला आज वेळ आली नसती. त्यामुळं ज्या सर्वसामान्य माणसाच्या मागणीप्रमाणे ज्या सर्वसामान्य माणसाच्या पैशातून हा का हे काम होतं आहे त्यांच्या हस्ते हा कार्यक्रम ठेवलेला
कोण करतं नेमकं मार्केटिंग? कोण करतं मार्केटिंगचा पण तुम्ही बोललात की मा ते सर्वसामान्याला सोडून हे काम केले, कोणी केले नेमकं ते?
आहे. मी मला वैयक्तिक कुणाचंही नाव घ्यायचं नाही, परंतु हे जिल्ह्याला माहीत आहे, सगळ्यांनाच माहीत आहे की फक्त काम न करता मार्केटिंग कोण करतं आहे. कालसुद्धा जाहिराती कुणाला द्यायला लावल्या, काल ज्या जाहिराती होत्या त्या कुठल्या एजन्सीला द्यायला लावल्या ह्याचाही शोध आपण सगळ्यांनी घ्यावा असं मला वाटतं.